Friends, welcome back to my channel. माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आणि गाईज आता आम्ही चाललेलो आहोत ठाण्याला. तर गाईज नवरात्री बसले आहेत, तर आम्ही देवी बघायला चाललेलो आहे तिकडे. तर गाईज आली आमची गाडी येत आहे, तर आम्ही इथे उभे आहेत. तर आम्ही किती जण आहेत ते तुम्हाला दाखवते. तर गाईज तुम्ही बघू शकता इकडे सगळेजण.
You said never let me go. You said never let me go. You said never let me go. You said never.
तर गाईज आता आम्ही ब गाडीतनं उतरलो आणि गाईज आता आम्ही चाललेलो आहोत तिकडे आतमध्ये. तर गाईज आम्ही उतरलेलो आहोत कोर्ट नाक्याला आणि गाईज आता आम्ही चाललेलो आहोत.
कोर्ट नाक्याला.
तर गाईज चला आता जाऊया. तर मी तुम्हाला पुढे गेल्यावरती दाखवते, कारण की आता खूप चालायचे गाईज. तर चला तुम्ही इथे बघू शकता बाबासाहेबांचा पुतळा आहे. आणि गाईज आता आम्ही आलेलो आहोत म्हणजे तर इथे सगळीकडे बाजारच भरलेला आहे. तर बघा इथे ड्रेस लागला. तर गाईज आता चला डायरेक्ट आतमध्ये जाऊया. तर तर गाईज इथे खूप गर्दी आहे गाईज, तुम्ही बघाल तर. आणि गाईज सगळीकडे नुसतं दुकानच लागलेलं आहेत. आणि गाईज दीदी सग गेला सुद्धा पुढं, थोडंसं शॉपिंग करत दिसले म्हणून चांगला चांगला. आणि गाईज आता बघूया कुठला आवडतो तुला. तर गाईज खूप भारी भारी आहे त्याच्यामध्ये.
I watched it fall away. It slipped right through my fingers as I heard you say. You said never let me go. You said never let me go. You said never let me go. You said never let me go.
There's no time to be scared.
तर गाईज इथे खूप गर्दी असल्यामुळे आम्ही काय आतमध्ये गेलो नाही, तर आम्ही बाहेरनच बघितली. तर गाईज तुम्हाला फोटो दिसलाच असेल जो की मी तुम्हाला दाखवलेले आहे देवी. तर गाईज चला आता डायरेक्टली आता आपण जाऊया बाहेर, कारण की आता खूप लाईन आहे, तुम्ही बघू शकता तिकडे. तर चला आता जाऊ. आता ना आम्ही थोडं जत्रेत आलोय, तर खूप गर्दी आहे, तर तुम्ही बघू शकता तिकडे.
If I broke it, would you quit? This heartache we can fix in the morning when we wake. When I'm sober, would you stay? If I broke it, would you quit? This heartache we can fix in the morning when we wake. When I'm sober.
Hello friend, तर guys, आता आम्ही चाललो जरासा खायला काय ना काय. तर guys, चला आता जाऊ. आता आम्ही आलो जस्ट खायला आणि guys, यांनी आता मेंदूवडा मागवलाय आणि guys, आम्ही डोसा मागवलाय. तर guys, आता आमचा आला नाही अजून, आमचा यायला टाइम आहे अजून. तर guys, याला दोनच भेटल्यात फक्त.
दोन पोट भरायचं आमचा. बघा लॉलीपॉप आहे आमचा, तळलेला लॉलीपॉप आहे.
<laughs>
बघा लॉलीपॉप आहे आमचा, तळलेला लॉलीपॉप आहे.
तळलेला लॉलीपॉप.
देखो देखो, दरिंदगी चेहरे से टपकती है. नंबर एक का कमीना है.
इथे आमचा डोसा जो आहे तो
एकदम मोठा डोसा आहे.
तर आल्याला मी खूप खायला पण लगेच तयारी केली, म्हणून तर असं झालेलं आहे माझा. तर गाईज, आता आम्ही खातो आणि मग तुम्हाला भेटतो.
घरी आल्यावर दाखवतो.
डायरेक्ट घरी. पागल झाले.
घरी आल्यावर दाखवतो आम्हाला.
तर गाईज, आता आम्ही आलेलो आहोत घरी आणि गाईज खूप थकलेलो आहोत आणि गाईज इथे खूप गर्दी होती. आणि गाईज आता आम्ही डायरेक्टली झोपतो गाईज, कारण की खूप थकली आहे, कारण की खूप चाललोय गाईज तिथे. तर आता डायरेक्टली तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटतो.